मंडळी नमस्कार. आपल्याला विकासावर बोलायचंय, आकड्यावर बोलायचंय, काय घडलं त्यावर बोलायचंय, कारण अजूनही प्रायश्चित्ताची भावना डोक्यात आहे. मंडळी, रेल्वे, भारतीय रेल्वे काय करते आहे आणि काय होत आहे असा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये असेल, तर त्या प्रश्नाचं उत्तरच मी तुम्हाला द्यायला आलोय. महाराष्ट्र आणि भारतीय रेल्वे काय गणित आहे हे तुम्हाला समजून सांगणं आवश्यक आहे. महाराष्ट्रामध्ये भारतीय रेल्वेचं काय काय होत आहे, जाळं कसं वाढत आहे, कुठले नवे रेल्वे मार्ग होत आहेत, कोणत्या मार्गाची सुरुवात होती आहे, हे सगळं चर्चेतून आपण बघत असतो. म्हणजे आता डिझेल इंजिन बंद होणार आहे, आमच्या मराठवाड्यातले मनमाड ते परभणी जवळपास विद्युतीकरणाचं काम पूर्ण झालंय, परभणी ते नांदेड, पुढे सिकंदराबाद असंही विद्युतीकरणाचं काम पूर्ण होणार आहे. त्यामुळं मनमाडपासून सिकंदराबादपर्यंत जायला आता डिझेल लागणार नाही. तिकडे मधूनच पूर्णावरून अकोला जाणारा आणि पुढे उत्तर भारताला जोडणारा रस्ता तोही आता चांगला वेगवान दुहेरी मार्गाचा होतो आहे. याही दुहेरी मार्गाचं काम चालू आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नगर ते बीड अशी रेल्वे धावलेली आहे, आता बीड ते परळी अशी रेल्वे धावेल, म्हणजे हा एक मार्ग पूर्ण होईल. लातूर लातूर रोड दक्षिणेला जोडणारा भाग ते पुढे Mumbai ला जोडणारा भाग हा आता वेगवान झालाय, विजेनी जोडल्या गेलाय. त्यासोबत तुळजापूर, जालना, जळगाव अशा एका वेगळ्या मार्गाचं सर्वेक्षण चालू आहे. त्याच्या आधी जालना, अजिंठा, जळगाव अशा एका रेल्वे मार्गाचं काम चालू आहे. म्हणजे सगळीकडे रेल्वेचं जाळं उभारत आहे, काही लाईन डबल होत आहेत, काही लाईन ट्रिपल होत आहेत. या सगळ्याचा विचार करण्याची आवश्यकता आहे आणि काय विकास होतोय हे समजून घेणं आवश्यक आहे. आपल्यासमोर समस्या खूप मांडल्या जातात. म्हणजे नुकताच Mumbai मध्ये एक पूल पडणार आहे, तर त्या पडलेल्या पुलामुळे वाहतूक कोंडी कशी होईल हे सांगितलं जात आहे, पण तो नवा पूल झाल्यावर कसा विस्तारित होणार आहे, म्हणजे तिथली वाहतूक कोंडी कशी दूर होणार आहे हे मांडणं आवश्यक आहे. कारण एल्फिन्स्टनचा जो पूल आहे, ज्याला प्रभादेवी असं नाव नवीन मिळालंय, त्या पुलाच्या वरून दोन वाहनं जाणंच अवघड काम होतं, पण आता तो विस्तारित होईल, मोठा होईल, तेव्हा बऱ्यापैकी त्यातून वेगवान पद्धतीनं वाहनं जाऊ शकतील, पण त्यासाठी दोन वर्ष कोंडी भोगावी लागणार आहे. जाऊ द्या, त्यावर आपण कमी आणि पॉझिटिव्ह काय घडलंय त्यावर आपण जा जास्त बोलूया. मी तुम्हाला आकड्यात सांगतो, महाराष्ट्रामध्ये भारतीय रेल्वेने एक लाख त्र्याहत्तर हजार आठशे चार करोड रुपये इन्व्हेस्ट केलेले आहेत. एक लाख त्र्याहत्तर हजार चारशे आठ करोड रुपये इन्व्हेस्ट केलेले आहेत. जवळपास तेवीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर करोड रुपयांची नवी कामं होणार आहेत. आणि यातून काय काय साध्य होणार आहे ते सांगू. यातून सगळ्यात मोठी गोष्ट कुठली होती आहे तर महाराष्ट्रातल्या एकशे बत्तीस रेल्वे स्थानकांचा विकास होतो आहे, छान डेव्हलप होतील, मस्त दिसतील ती स्थानकं, अगदी एअरपोर्टवर आल्याचा जो फील येईल. म्हणजे पुढे भविष्यात तुम्ही संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानकावर याल ना, तेव्हा तुम्हाला विमानतळावर आलोय की मॉलमध्ये आलोय असा प्रश्न पडेल. म्हणजे वरच्या बाजूला पूर्ण मॉल, खाली गाड्या थांबतील, चकाचक दिसेल सगळं, हे तुम्हाला एक नवं रुपडं दिलं असेल. देशामध्ये जवळपास तेराशे स्टेशनचा विकास होतो आहे, त्यातल्या महाराष्ट्रातल्या एकशे बत्तीस म्हणजे जवळपास देशाच्या संख्येने दहा टक्के स्टेशन एकट्या महाराष्ट्रातली विकसित होणार आहेत. एकशे बत्तीस चकाचक नवी कोरी स्टेशन महाराष्ट्राला मिळणार आहेत. मगाशी सांगितल्याप्रमाणे तेवीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर करोड रुपये हे नव्या मार्गांवरती खर्च होणार आहेत. मुंबईकरांसाठी सगळ्यात मोठी गोष्ट अशी आहे की दोनशे अडोतीस नव्या लोकल ट्रेन त्याही ए सी येणार आहेत. म्हणजे कडक कडक उन्हात, प्रचंड गरमीत थबथबलेल्या अंगानं ऑफिसला जाण्याची गरज नाही किंवा आपल्या सॅकमध्ये एक शर्ट ठेवून लोकलचा प्रवास संपलं, ऑफिसच्या दारात गेलं की शर्ट बदलायचा आणि आत जायचा, ही कसरत जी चाकरमान्यांना करावी लागणार होती ती करावी लागणार नाहीये. कारण दोनशे अडोतीस चकाचक रेल्वे मुंबईकरांच्या सेवेमध्ये एसी रेल्वे येणार आहेत, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. या सगळ्या विषयाकडे आपण बघितलं पाहिजे. आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा, भुसावळ ते खंडवा या मार्गासाठी जवळपास सात हजार एकशे सहा करोड रुपये खर्च होत आहेत. भुसावळ ते खंडवा म्हणजे आधीचा जो मार्ग डबल लाईन आहे त्याला तिसऱ्या आणि चौथ्या लाईनसाठी यावरती पैसे खर्च होत आहेत, ती लाईन टाकली जाते आहे. त्यामुळं उत्तर भारताकडे जाणारी वाहन गाड्या वेगवान होतील, अधिक गाड्या जाऊ शकतील. भुसावळ जंक्शनला जोडण्यासाठी मी तुम्हाला अजून एक सांगतो, म्हणजे नुसतं भुसावळ ते खंडवा मग महाराष्ट्राला बाकीचा फायदा काय असा प्रश्न पडला असेल तर Mumbai मनमाड मार्ग येणाऱ्या सगळ्या गाड्या उत्तर भारताकडे येणाऱ्या या भुसावळ जंक्शनवरून जात असतात आणि त्याच वेळी जवळपास दोन हजार सातशे करोड रुपये खर्च करून जालना अजिंठा जळगाव असा एक मार्ग होतो आहे जो भुसावळ जंक्शनला जोडू शकेल. त्यामुळं संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड या भागासाठी उत्तर भारताला जोडणारा अधिक जवळचा मार्ग, नांदेडला तिकडून असेल आहेच, पण संभाजीनगर, परभणी, जालना, बीड या भागाला उत्तर भारताला जोडणारा एक जवळचा मार्ग तयार होईल. मनमाड ते इंदोर आज जो मार्ग नाही आहे, इंदोर जायचं असेल तर आपल्याला एकतर खंडवा जंक्शनला उतरावं लागतं किंवा पलीकडून खूप लांबून प्रवास करून जावं लागतं. त्यापेक्षा आता मनमाड ते इंदोर यावरती अठरा हजार करोड रुपये खर्च होऊन मनमाड ते इंदोर असा मार्ग होणार आहे जो खंडव्यावरून पुढे जाऊ शकतो, कारण आता फक्त खंडव्यापर्यंतचा तो मार्ग आहे आणि पुढे जाण्यासाठी खूप घाटाचा रस्ता देखील त्यातून येतो. कोणीकडूनही गेलो तुम्ही, धुळ्याकडून हायवेने गेलात तरी एक घाट लागतो आणि तिकडून बुऱ्हाणपूर मार्गे ओंकारेश्वरच्या मार्गाने गेलात तरीही एक मोठा घाट लागतो. त्यामुळे त्या घाटाला ओलांडून जाण्यासाठीचा आणि इंदोरपर्यंतची व्यवस्था करणारा एक स्पेशल मार्ग तिथून होतोय. म्हणजे विचार करा, भारतीय रेल्वे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर आपली गुंतवणूक करते आहे आणि महाराष्ट्राला अधिक वेगवान करण्याचा प्रयत्न करते आहे. त्यामुळं पॉझिटिव्ह काय होत आहे याकडं अधिक भर दिला पाहिजे. अनालायझरच्या प्रायश्चित्ताच्या या व्हिडिओमध्ये म्हणूनच पॉझिटिव्हिटी मांडण्याचा हा प्रकार आहे आणि या आकड्याला आपण नीट समजून घेऊन याला समजून घेणं आवश्यक आहे. आणि सांगतो, ही माहिती योग्य माहितीच्या आधारावरच मांडतो आहे. नमस्कार.